राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आजपासून मुंबईत प्रारंभ झाला. राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या अभिभाषणानं हे अधिवेशन सुरू झालं. मात्र पहिल्याच दिवशी विरोधकांनी शोकप्रस्तावाच्या दरम्यान गोंधळ घातला. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी विरोधकांनी केली. हा गोंधळ थांबवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना हस्तक्षेप करावा लागला.
महायुती सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विरोधक आक्रमक होणार याची सर्वांनाच कल्पना होती. राज्यपालांचं अभिभाषण झाल्यानंतर माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव मांडण्यात आला. त्याचवेळी विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना एका प्रकरणात झालेल्या शिक्षेचा मुद्दा सभागृहात उपस्थित केला आणि गोंधळाला सुरुवात झाली. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हस्तक्षेप केला. न्यायालयाच्या अंतिम निकालानंतरच कोकाटे यांच्याबद्दलचा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी सांगितलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी हातात बेड्या घालून विधिमंडळ प्रांगणात प्रवेश केला. एकूणच राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात महिलांवरील अत्याचार, धनंजय मुंडे राजीनामा आणि अन्य मुद्द्यांवर सरकारला घेरण्याचा विरोधकांचा प्रयत्न असेल.